शिरपूर तालुक्यातील तापी नदी काठावरील उपरपीड काठावरील रेतीच्या ठिया घेणाऱ्यानं शासनाला आधीच कमी पैसा देऊन, कारण स्थानिक तहसीलदार, प्रांत पोलीस डिपार्टमेंट, महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना खिशात घालून हा ठेका प्राप्त करतात आणि त्याच्यावर 10 पटीनं कमाई करतात. परंतु कायद्याचा कुठलंही भांडण न ठेवता महसूल विभाग व पोलीस प्रशासन खिशात घातलं म्हणजे शिरपूर तालुक्याच्या कुठूनही दोन नंबरचा धंदा करता येतो. मग महसूलमध्ये रेतीचा एवढा मोठा उपसा होत असेल आणि ट्रॅक्टर एवढे येत असेल तर रात्री वेळ रात्री एवढे ट्रॅक्टर भरून पडतात आणि काही ठिकाणी तर रेतीचे भव्य मोठे ठिया असून महसूल विभाग, पोलीस प्रशासन कारवाई करण्यात कसूर ठेवत आहे. म्हणून असं वाटतंय की महसूल प्रशासन विभागाचे सर्वच अधिकारी त्या विभागाचे व त्या विभागाचे पोलीस प्रशासन आपलं कर्तव्य गहाण ठेवत आहे, म्हणून शासनाचं मोठं नुकसान होत आहे. यावर जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.